तर नमस्कार मंडळी, मी Ganesh Koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आहे ना, आज जवळजवळ सहा ते सात महिन्यातून मी आहे आकडे हातात घेतली आलो चिंबोऱ्या खणाला. कारण चिंबोऱ्या खणाची, चिंबोऱ्या फागांची व्हिडिओ भरपूर दिवस जरी टाकली नाही, तर आज पहिलीच व्हिडिओ मी आकरीची टाकणार आहे चिंबोऱ्या खणाची. जे काय भेटतील ते दाखवेन तुम्हाला, नाही भेटला तर दाखवायचा प्रयत्न करेन. शेवटी बघा मेहनत आहे, खाडीन गेला तर रोज भेटता असंच काही नाही. तर चला आता करतो मी सुरुवात. आता बघू, सुकलाय एक साईडनं, बघत बघत जाऊ. गवतात वगैरे कुठं भेटला, गवतात बोला किंवा जिठामध्ये बिल भेटला तर शंभर टक्के चिंबोरी भेटेल. चला या मागशी. पहिलाच बिल भेटलाय आणि माती बघू शकता तुम्ही इथं. हे बघा, ताजी माती काढलेली आहे बाहेर ही. बघा, ही ताजी ताजी माती आहे. बघू काय भेटते, असली तर याच्यात शंभर टक्के मोठी चिंबोरी असेल. बघू आपण, भेटली काढण्याचा प्रयत्न करू. कधी आत आहे ना, कधी नाही. चिंबोरी आत आहे ना जरा, आत पण नाही पोचना आतमध्ये. आता खणलाय आवरा तर खणीन पूर्ण. एक बिल खणताना घाम निघला, घाम. हे बघ, इथपासून इथपासून इथपर्यंत बिल खणलाय पूर्ण. तेव्हा जाऊन जवळजवळ वावं बिल खणल्यानंतर अकरीला चिंबोरी डोकाली. तर नाही सोडणार, उगवलाय. आवाज दे बघ, हे साईडला आहे, दाखवते बघ. बघ ई बघ, ई बघ, काय उपटला शिंगरू. आकरीन बसली ना का ती वरती. बाबा बा
आली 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 आली.
आली बघ, ही बघ, कुर्ली आहे वाटतं का.
कुर्ला आहे कुर्ला. हे बघ, पहिला बिल उतरल्या उतरल्या पहिला बिल ना पहिलाच भेटला कुर्ला. दमवला त्याने अक्षरशः, कारण लय सुकवचा बिल होता, बांधा होता, त्याच्यामुळे दमवला त्याने. आहे मस्त बिल आहे, बघू भेटेल या. कोणीतरी थोडासा ट्राय केलेला आहे तो बिलावर, म्हणजे सगळ्यांची गोष्टी नाही. हे बघ आहे आहे बघ,
हा
हे बघ चावली आकरी, हो बघ, हे बघ शिंगरू आलं बघ. खणाला थोडा चान्स भेटला पाहिजे, चान्स नाही खणाला. आली बघ एक, ते बघ, हे बघ, हे काय ली थांब, काय आहे बघ, कुर्ले कुर्ला आहे बघ, नाही तर दोन असायची शक्यता आहे.
हा आली. कुर्ली.
कुर्ली आहे, थांब, कुर्ला असेल आतमध्ये. हे बघ कुर्ला असेल आतमध्ये बहुतेक. लगातार दोन बिलांशी कारल्या, दोन मीडियम चिंबोऱ्या. हे बघ कुर्लं बिरलं कारू आपण, टेन्शन नाही घ्यायचा, कुर्लं कारू. हे जिठान आतमध्ये आहे ना मोठा बिल हाय असं वाटतंय. आता बघू आतमध्ये फिरायला लागेल त्याने. बघ दाखव एक. हे बघ, हे बघ,
हम्म
दिसला
Mi Belpadkar आतमध्ये घुसलाय. किती मोठा आहे?
आत आहे, पण तो बांधा नाही रे.
घे.
आली चिंबोरी वरती ना थोडीशी.
मोठे आहे का? का कुर्ले का कुर्ला आहे?
एक शिंगराची बघ वाटतं चावली, जे या वस्तू ग्लोज वर चावली. I I gloves आहे म्हणून टेन्शन नाही. हे बघ दमलो, ग्लोज वर चावली म्हणून ते आली. उपाटलो शिंगरू उलटा चला जे चल.
ते पिशवीत आहे.
I I I थांब, आखरी बघू दे काय थोडी.
हे बघ मस्त आहे बघ ना.
हम्म
तिसरी चिंबोरी लय आता तरी टांग हे दमवतीन वाटतं आज म्हणा शाप लुल पडतील या चिंबोऱ्या. हे बघ एक दीड किलो सहज होईल जितारा. आवरा मोठा जितारा टाकलाय, काय दिलाय समजत नाही.
हाय. केली ते
हाय चिंबोरी. कारण का घुसलो, दुष्काळ आहे, थंडीचा सीझन आहे, चिंबोऱ्या काही नाही, आगर सुकला आहे, रास मावरा मेला आहे, पण चिंबोऱ्यांचा पत्ता नाही. आतमध्ये एक झिटका आठ्यान घुसले. हाय हाय चिंबोरची साठी कखरं काय चाललंय आहे आतमध्ये खंडली तिथपर्यंत. आणि चिंबोरी असेल मोठी. आपला कसा आहे, एकदा काढाचा विचार केला
काढायचं.
का मग ती कया का नाही असं आली बघ.
आले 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 ते
हे बघ
हे बाई लय दिवसांची भेटली शे.
ये कखरं आज चाललीस आता. या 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 मी कणशी येऊ पण बाहेर, हा मी बाहेर कणशी येऊ. ए मुंबईची बाय मस्त भेटली ना.
मस्त भेटली.
हो धुतोय पाणी आहे. हे बघ लाल भरत आहे.
लाल भरत आहे बाहेर लागल.
हे मोरून नेऊ बांधाला काही नाही आणला.
चौथी
हे बघ चिंबोरी बघ, मेली बघ चिंबोरी, मेली ती.
हम्म.
बिल अरका दिसतंय, जर यो बिल हसला तर चिंबोरी भेटेल आपल्याला. आखरी काय आखरी बघू आता. तुरवांत घातलेला आहे लोकांनी, काहीतरी लागतंय. आई चिंबोरी आवाज आला.
आला हो.
हे बघ, हे बघ, आखरी चांगली बसली. जाशील परत. हे बघ, सगळं येस मीडियम कुर्लं भेटतात.
घे.
बिल तर आहे, सध्याची परिस्थिती काय बिल आहे म्हणजे चिंबोरी आहे. देखी यान गवली ना तर जाणतीच गवल. हा
हाय, आवाज आला.
आवाज आला ना? गौ बाय गौ. मी आलतो ऍक्च्युली ते बिलाटी, पण तो बिल बुंदेला आहे, त्याच्यासाठी मी झिटा करली, पण तो बिल सोडून यान चिंबोरी भेटली.
घेतली.
चिंबोऱ्या बोलल्या म्हणजे ना घाम बघ नाही. बघ हे बघ,
हाय ब्रदर आहे का सिस्टर आहे?
कुर्ला आहे, कुर्ला दिसला ना? चल वरती चल. कसली आहे बघ, कुर्ला आहे बघ, कुर्ला दिसतंय. हे बघ मस्त नुसतं बापा, हे कुर्लं भेटतात नुसतं. आपला काय करायचं आहे, कुर्लं काय ना कुर्ल्या काय भेटेल त्या जेवाचा जात राहू.
सगळ्या भेटल्या आणि सगळ्या मिडियम आहेत, खावारख्यात पण सगळ्या.
सर.
तर बघितल्यात ना चिंबोऱ्या खणाला बोललात तर जाम मेहनत झाली, जाम कष्ट आलं. कारण पाणी काल तिथं आगात पाणी घेतलं, त्याच्यामुळे चिंबोरी सगळी रात्री चिंबोरीची तरती होती, चिंबोरी सगळी ठेवली. तरी पण झटपट आपल्या जेवढ्या रेसिपीला पाहिजे तेवढ्या काढण्याचा प्रयत्न केला, काढून तुम्हाला दाखवल्या. आता घरी जाऊ, मस्त आईची Recipe बनवू. चला आता चालू आम्ही निघालो घरी. बघा आपण आणले ते चिंबोऱ्या. या चिंबोऱ्या आणायला काही मेहनत झाली ते तुम्ही बघितली असेल व्हिडिओमध्ये. आता या चिंबोऱ्या आपण भरणार आहोत. आई काय करणार, भरणार आहे ना, पिठाने भरणार आहे, बेसन घालून भरणार आहे ना.
भरणाऱ्या पिठान बेसनचे.
बघा पुन्हा एकदा तुम्हाला एक जवळजवळ दोन वर्षानंतर ही Recipe बनवणार आहे. या आग्रातले आहेत त्याच्यामुळे त्याच्यावर शेवाल जास्त आहे, म्हणून आई पहिले काय साफ करते बघा. डायरेक्ट काय ब्रश घेतलाय साफ करायला.
शेव
हे बघ शेवाल आहे बघा, हे बघा अंगावर शेवाल आहे, ते आता आई पूर्ण साफ करते. हे बघा झाले क्लिअर, शेवाल गेली. चला आता आई पहिले ते साफ करून घेत आहे, नंतरचे पुढचा पुढं आहे ते बघू. सगळं बापई आहेत, कवटाचे चिंबोरे नाही, कवटा चिंबोरे असते ना, हा गोरा चिंबोरे, कवटा चिंबोरे नाही.
कवटाचे नाही, गोराचे गोर आहे,
कवटा चिंबोरे असल्यावर त्यांचा नुसता रसा बनवायचा, त्या भरायच्या नसतात. या आपले सगळे बापई आहेत त्याच्यामुळे ते भरायला हे चांगले आणि मीडियम साईज भरायला एक नंबर. या साईजच्या चिंबोरे जास्त करून भरायच्या. बघा पूर्ण साफ करते एकदम.
गोर आहे पूर्ण.
बघा आता आईने मस्त या आपल्या चिंबोऱ्या पहिले साफ केल्या ना सगळ्या एकदम टकाटक. या आता आपण आईने जो बेसनचं पीठ बनवलाय पीठ याच्यामध्ये भरणार आहोत. तर मंडळी आपण चिंबोऱ्या तर बघितल्या असेल, चिंबोऱ्या आणल्या बघितल्या असेल. तर आता आई बोलते भरून बनवणार आहे. तर त्याच्या अगोदर मी तुम्हाला माहिती आहे का भरपूर दिवस आपले झाले आपला Recipe नाही आली, रेसिपीचा व्हिडिओ नाही आला. तर का नाही आला तर बघू शकताय किचनचा काम चालू होता, तो दाखवतो थोडासा, नंतर आपण जाऊ आईकडं.
हा,
चिंबोऱ्या आपण भरसून पिठान, त्यासाठी या साहित्य लागणारा
हे वाटणासाठी वाटण बनवला.
कोथिंब वाटण बनवा, चिंबोरी भरायला पिठान. आणि कोथिंबीर आहे, आला आहे, लसूण आहे, मिरची आहे, मीठ आहे, खडे मसाला, हळद आहे, पोट पोटे मसाला आहे, चिकन चिकन मसाला आहे, भाजलेला कांदा आहे, भाजलेला खोबरा आहे. हे आता वाटणाला घेवायचं.
त्याचं वाटण बनवशील आधी.
हा वाटण बनवायचं, मग पिठान भिजवायचा बेसनचे.
आणि आईने काहीतरी वेगळा गोष्ट आणली वाटतं. चेचायला बघ, आलाच दगडाचा खलबत्ता आणलाय.
खलबत्ता आहे बगराचा, लसूण, मिरची आणि कोथिंबीर आणि आंबा नंतर टाकीन. त्यातलं आलं लसूण सगळं.
काय करतो आता?
ग्रेव्ही बनवते चिंबोऱ्यांचे कालवणाला.
ग्रेव्ही बनवतो का?
हां, ग्रेव्ही बनवते. हळद, मसाला, चिकन मसाला, अशी ग्रेव्ही बनवते. झाला आहे.
तो बाटा त्यानंच टाकायचा वाटतं ना,
हां, बाटा टाकला त्याने, कालवणासाठी वाटा टाकलाय,
तो भरलेला बाटा आहे.
भरलेला वाटा आहे. आता तेल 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 झाली ग्रेव्ही चिंबोऱ्यांचे कालवणाला.
तेल का
बघ
बनवलाय आंबट रस्सा पाहिजे थोडासा, ग्रेव्ही.
चवीसाठी
ग्रेव्हीमध्ये बघा आधीच आईने मीठ टाकून घेतला.
मीठ टाक. हां,
चला आता आईने तो मगाशी दाखवल्याप्रमाणे तो वाटण बनवलाय.
वाटण बनवलं आहे चिंबोऱ्यांचे पीठ, बेसनचे पिठान भिजवते आता. त्या भिजवीन आणि मिक्सर झाला का मग चिंबोऱ्याचे यान भरेल कवटी.
हा बेसन आणि आईने बनवलंय वाटण.
हां,
तो वाटण आता एकत्र मिक्स करते, मग तो भरायचा आपण चिंबोऱ्यामध्ये. मस्त वाटण आणि बेसन मिळून एक मस्त मिश्रण तयार केलाय.
ते त्याच्या ग्रेव्ही चिंबोऱ्यांसाठी.
आईने डायरेक्ट बघा इकडं बेसन तयार केला मिश्रण, आणि इकडे डायरेक्ट आता गॅसवर ठेवला, गॅसवर कढई ठेवली.
त्यानंतर भरतेन टाकू त्याच्यात.
आता ती उकळायला का सुरुवात करायची का?
लगेच भरून टाकायचं त्याच्यात आतमध्ये.
चला आईने आता मस्त चिंबोऱ्या आपल्या भरायला केली सुरुवात. सगळ्या पिठामध्ये एकदम जबरदस्त भरून घेते. पिठान भरलेल्या चिंबोऱ्या या साईडला आपला उकलतंय, ते एकदा उकलला ना का त्याच्यामध्ये आपण सगळ्या चिंबोऱ्या पण टाकू. बघा पूर्ण कवट्या भरते आधी, त्याच्यानंतर वरनं पेंदा.
पेंदा फुकताला
बघा आपल्या चिंबोऱ्या मस्त आता सगळ्या भरल्या. आणि या साईडला आता आपल्या आमटाला कालवणाला उकल आलाय. आता त्या त्याच्यात टाकशील ना.
टाकते. हा, त्याच्यात टाकते.
अच्छा आई एक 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 करून त्याच्यात टाकायला करते सुरुवात. बघा आपली तई भरली आणि शिंगरा पण टाकली बघा मस्त. शिंगरा आमटांची खावायला मजा येते ना पोराला, म्हणून शिंगरा पण टाकली. आता दिला त्याच्यावर झाकण. चला आता आई उघडत आहे. कडक एक नंबर उकलल्यान. बघा आपला आंबट भरलेल्या चिंबोऱ्या, बेसन मध्ये भरलेल्या चिंबोऱ्या रेडी. मस्त उकळायला आहे. आता थोडा वेळ आपण ठेवू गॅसवरच, नंतर उतरवू.
चला आता जवळजवळ आपल्या चिंबोऱ्या झाल्या.
झाले झाले.
बघा जवळजवळ आपल्या चिंबोऱ्या झाल्या आता. आता उतरवू आणि ठेवू, बघू खावाला कशी मजा येते ती.
इथे ठेवते साईडला.
चला
तो खावतो तो खा.
काम पच्चीस.
भरली.
चला आता जेवायला करू सुरुवात. आपली भाकरी तांदळाची आणि चिंबोरी, भरलेली चिंबोरी आईने घेतला. चला बघू जेवायला सुरुवात. भरलेली चिंबोरी खावाला लय मजा येते बोलता. हम्म, मस्त आहे का?
मस्त, एकदम भारी.
आणि स्वतःनेच बनवलेली. चला आम्ही आता जेवतून, तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा, Recipe घरी नक्की ट्राय करा.